मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ज्या योजनेच्या अंतर्गत आमच्या बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये आम्ही त्या ठिकाणी टाकतो. ही योजना जेव्हा आणली त्यावेळी काँग्रेसचे लोक, उबाठाचे लोक, शरद पवारांच्या पार्टीचे लोक आमची मजाक उडवत होते. हे तर होणारच नाही, हे तर जमणारच नाही, हे खोटंच सांगतायत, हा तर जुमलाच आहे, हा तर टिमलाच आहे. त्या सगळ्यांच्या नाकावर टिचून अडीच कोटी बहिणींच्या खात्यामध्ये दीड हजार रुपये पैसे आपण भरून टाकले. यांची थोबाड एवढी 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 झाली. पण मला बहिणींना सांगायचं आहे, लाडक्या बहिणींनो, जसे आम्ही तुमचे सख्खे भाऊ आहोत, तुमचे काही सावत्र भाऊ देखील मार्केटमध्ये फिरतायत. हे तुमचे सावत्र भाऊ उबाठावाले, काँग्रेसवाले, हे तुमच्या योजनेच्या विरुद्ध हायकोर्टमध्ये गेले. अरे काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले यांचा अधिकृत निवडणूक प्रमुख हा या महाविकास आघाडीच्या वतीनं हायकोर्टमध्ये गेला आणि हायकोर्टात पिटिशन केली, लाडकी बहीण योजना बंद करा, पिंक रिक्षा योजना बंद करा, एस टी सवलत योजना बंद करा, लेक लाडकी योजना बंद करा, या ठिकाणी मुलींच्या फीची योजना बंद करा. आणि कारण काय दिलं, म्हणाले ही योजना बंद करा, या योजनेवर होणारा खर्च म्हणजे पैशाचा चुराडा आहे. अशा प्रकारची पिटिशन या ठिकाणी या तुमच्या सावत्र भावांनी केली. पण काळजी करू नका, तुमचे सख्खे भाऊ त्या ठिकाणी होते. आम्ही कोर्टात भूमिका मांडली आणि मला सांगताना आनंद वाटतो, कोर्टाने सांगितलं लाडकी बहीण योजना सुरूच राहील, ती बंद होणार नाही. पण सावत्र भावांचे मनसुबे लक्षात घ्या, त्यामुळे.